रिपब्लिकन सेना व्हीजेएनटी सेलचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्रभाकर गायकवाड यांनी नुकताच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी त्यांचं स्वागत केलं.
रिपब्लिकन सेनेचे व्ही जे एन टी सेलचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष प्रभाकर गायकवाड यांनी पक्षाला रामराम करत शिवसेनेत प्रवेश केला. सोलापूर जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी त्यांचं शिवसेनेत स्वागत केलं. प्रभाकर गायकवाड हे आपल्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेत दाखल झाले आहेत. निश्चितच त्यांच्या कार्याचा फायदा शिवसेनेला होईल आणि शिवसेनेची ध्येयधोरणं निश्चितपणे प्रभाकर गायकवाड हे जनमानसात रुजवतील असा विश्वास यावेळी अमोल शिंदे यांनी व्यक्त केला.
बहुजन चळवळीतले अत्यंत धडाडीचे कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख आहे असे प्रभाकरजी गायकवाड, पी जी म्हणून ज्यांना सोलापुरात ओळखतात, असे आज सोलापूर शिवसेनेमध्ये त्यांचा जाहीर प्रवेश झालेला आहे. मी त्यांना त्यांच्या भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो. त्यांनी याआधीसुद्धा वंचित असेल वेगवेगळ्या इथं मन लावून महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. गेल्या अनेक इलेक्शनचा त्यांच्याकडे अनुभव आहे. या व्यक्तीचा खऱ्या अर्थानं शिवसेना पक्षाला आणि सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याकरता नक्की येणाऱ्या काळामध्ये फायदा होईल.
दरम्यान प्रभाकर गायकवाड यांनी आपल्या मनोगतात आजवर आपण सामान्य जनांसाठी झटत आलो, जनतेचे प्रश्न आणि वेदना या हाती घेऊन लढत राहिलो, असंच कार्य यापुढे देखील शिवसेनेच्या माध्यमातून सुरू राहील असा मानस त्यांनी व्यक्त केला.
पक्षाचा वाली नव्हता. आज अमोलदादा नगरसेवक शिंदे व आदरणीय सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आमच्या विमुक्त भटक्या समाजाला एक वाली निर्माण झाला. सत्तेमध्ये असताना आज विमुक्त भटक्या समाजाला आम्हाला एक विमुक्त भटक्या समाजाची आघाडी तयार करून आम्हाला पद दिलं. त्यामुळं मी एकनाथजी शिंदे साहेबांचं आणि आदरणीय सन्माननीय आमचे विकासरत्न अमोलजी शिंदे साहेब नगरसेवक यांचं मनोपरक मी आभार व्यक्त करतो.